महायुती सरकारने महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय महत्त्वाकांक्षी असून महिलांच्या सक्षमीकरणाबरोबरच महिलांचे स्वावलंबन, पोषण आणि सर्वांगीण विकासासाठी मोठी मदत होईल. या योजनेत पात्र महिलांनी सहभागी होण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी केलंय. शिर्डी मतदारसंघातील लोणी बुद्रुक आणि खुर्द येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी राहता पंचायत समितीचे गट विकास अधिकारी जालिंदर पठारे, लोणी बुद्रुकच्या सरपंच कल्पना मेड, अशोक धावणे, सिनेट सदस्य अनिल विखे, राहुल धावणे, दिलीप विखे, भाऊसाहेब विखे, किशोर धावणे, दादासाहेब घोगरे, संजय आहेर, भारत घोगरे, बाळासाहेब आहेर, शरद आहेर, एस पी आहेर, रामनाथ आहेर, राहुल घोगरे, भारत घोगरे, सचिन आहेर, विजय मापारी, गणेश आहेर यांच्यासह दोन्ही गावचे ग्रामस्थ व अंगणवाडी सेविका व महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना विखे पाटील म्हणाल्या, सर्वसामान्य जनतेसाठी महायुती सरकारच्या अनेक योजना आहेत. शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य जनतेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार अजित पवार आणि महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत, बचत गटांसाठी विशेष योजना यांसह मुलींना मोफत शिक्षण या योजनांबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा पंधराशे रुपये या योजनेत सहभागी होणाऱ्या पात्र महिलांना मिळणार आहेत. शिर्डी मतदारसंघामध्ये योजना घराघरात पोहोचवण्यासाठी चांगले नियोजन करा असे आवाहन विखे पाटील यांनी केलंय. युती सरकारच्या योजनांवर टीका करणारेच महाविकास आघाडीचे नेतेच आता अर्ज भरण्यासाठी सेवा सुविधा देत असले तरी महायुतीचे सरकार हे आपले सरकार असल्याची भावना जनतेमध्ये निर्माण झाली आहे. शिर्डी मतदारसंघात मंत्री विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वतीने गावोगावी नियोजन करण्यात आले असून याचा लाभ घेऊन प्रत्येक पात्र महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन केले.
आत्ताची जो काय आपला कार्यक्रम झाला याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्या लोणी बुद्रुकमध्ये आपण म्हसोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण ही बैठक घेतली आणि याच्यामध्ये जे आपल्या महिला भगिनी ज्या लाभधारक आहेत, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे, अशा सर्व महिला भगिनी, अंगणवाडी सेविका या सर्व इथं उपस्थित होत्या. खरं तर ही योजना अत्यंत चांगल्या पद्धतीने ही योजना आमच्या महिलांसाठी लाभदायक आहे, कारण आत्ताच्या या अधिवेशनामध्ये आपले राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील व त्यांचे सर्व सहकारी यांनी जो अधिवेशनाच्या काळामध्ये हा निर्णय घेतला, निश्चितच आमच्या महिला भगिनींना ज्या ज्या अडीअडचणी येतात पुन्हा फुलाची पाकळी म्हणून आज ह्या पंधराशे रुपये ज्यांच्या खात्यामध्ये जे जमा होणार आहे आणि आपल्या कुटुंबाला निश्चितच त्याचा हातभार लागणार आहे.
आणि शासनाच्या अशा काही ज्या चांगल्या चांगल्या पद्धतीची योजना आहेत, निश्चितच सर्वसामान्य लोकांनासुद्धा आरोग्याच्या योजना असतील, बाकीच्या ज्या काही जनसुविधाच्या ज्या योजना असतील, स्वस्त धान्य दुकान असेल, याच्यामध्ये सुद्धा आमच्या महिला भगिनींना जे काही रेशन मिळतं याचासुद्धा चांगला फायदा आपल्या महिला भगिनींना झालेला आहे. आणि इथून पुढच्याही काळामध्ये जनतेसाठी काही करता येईल का या दृष्टीने निश्चितच महायुतीचं सरकार या याचा विचार करून आपल्या लोकांपर्यंत या योजना पोहोचवण्यासाठी आपण सर्व मदत करत असतो. आणि ही मदत करत असताना ज्या ज्या अडीअडचणी येतात त्या सोडवण्यासाठी जे काही आपल्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आपल्या तालुक्याचे बी डी ओ असतील, यांचं सर्वांचं सहकार्य तर मिळतच असतं, परंतु आपल्या ग्रामस्थांनी सुद्धा बारकाईने लक्ष देऊन या गोष्टीकडं आपल्या महिला भगिनींना कशी मदत होईल त्यासाठी ते बारकाईने लक्ष देऊन या प्रश्न सोडवण्यासाठी मदत करत आहेत.
प्रारंभी राहता पंचायत समितीचे गट विकास अधिकारी जालिंदर पठारे यांनी या योजनेची माहिती देताना कागदपत्रे, पात्रता आणि निवड प्रक्रिया यांबाबत सविस्तर माहिती दिली. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.